छत्रपती संभाजीनगर सोयगाव तालुका हा सातपुडा ते सह्याद्रीच्या पर्वतरांगांना लिंक करणारा जास्त लांबीचा कॉरिडॉर आहे. त्यामुळे या परिसरातील सर्वच निसर्गरम्य स्थळांची माहितीचे पत्रक जाहीर करून सोयगाव, फरदापूर आणि अजिंठा गाव येथील नागरिकांची अनुभवात्मक पर्यटन करून सोयगावच्या दुर्गम भागापर्यंत लोकांना पोहोचवण्यासाठी हा प्रयत्न करणार असल्याची माहिती महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे महाव्यवस्थापक डॉक्टर चंद्रशेखर जैस्वाल यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली. सोयगावच्या ग्रामीण भागात घटकोच हा परिसर पेरू, मेक्सिको देशात असल्यासारखे वाटते. या भागात ही अनुभवात्मक पर्यटन करण्याचा मानस आहे. त्याचप्रमाणे अजिंठा लेणीत उगम होणाऱ्या वाघूर नदीची धबधब्याच्या वाहणाऱ्या कलाकृतीची अनुभूती तसेच सोयगाव परिसरात दडलेल्या किल्ल्यांची पर्यटन सहल करण्याकरता महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ कामाला लागले आहे, असेही त्यांनी सांगितले. यामध्ये सोयगाव, बनोटी, काळदारी, वेताळवाडी, अंतूर आदी किल्ल्यांचा समावेश अनुभवात्मक पर्यटनात करण्यात येईल. या पर्यटनात निसर्ग भ्रमंती, अवकाश निरीक्षण, वाघूर नदी शोध आणि प्रसिद्ध हुरडा पार्टीची अनुभवी या उपक्रमात पर्यटन विभाग देईल. त्यामुळे सोयगावची लुप्त झालेली दुर्गम स्थळे प्रकाश झोतात आणण्यात येतील, असे पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी संत ज्ञानेश्वर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शिरीष पवार, डॉक्टर श्रीकृष्ण परिहार, पर्यटन विभागाचे राजू पाटील आदींची उपस्थिती होती.